या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सोलापूर शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. लोधी गल्लीतील सरस्वती तालीम इथं महानगरपालिकेच्या एका वीज कर्मचाऱ्याला शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली. जखमी कर्मचाऱ्याला सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय इथं दाखल करण्यात आलं. ही घटना 13 फेब्रुवारी रोजी दुपारच्या सुमारास लोधी गल्ली येथील सरस्वती तालीम परिसरात घडली. महानगरपालिकेचे वायरमन गणेश किसान सिंग काजकवले, वय 47, राहणार उत्तर सदर बाजार, स्ट्रीट लाईट दुरुस्तीच्या कामासाठी त्या ठिकाणी गेले होते. त्यांना खाजगी काम सांगितलं. गणेश यांनी ते काम नाकारल्यानं त्यांना शिवीगाळ करून मारहाण करण्यात आले. याबाबत अधिक माहिती त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
मी गणेश किसनसिंग कजाकवाले. मी सोलापूर महानगरपालिकेमध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करायला गेलेलो आहे. मग मी ते करेप्पा जंगम सरस्वती चौकमध्ये लाईट रिपेरी करायला गेलतो. तिथं स्ट्रीट लाईट महापालिकेची रिपेरी करायला गेल्यावर ते मी स्ट्रीट लाईट वगैरे रिपेरी केलो. केल्यानंतर ते प्रायव्हेट त्यांची लाईट होती. ते लाईट इकडनं काढून तिकडं लावा म्हणून मला फोर्स केले. मी म्हटलो, ते आपल्याकडे येत नाही, आपण करू शकत नाही म्हटलो. ते प्रायव्हेट आहे, तुम्ही करून घ्या म्हटल्यावर ते करेप्पा जंगम तिथले त्यांच्या समाजाचे अध्यक्ष होते. त्यांनी मला दोन चार पोरांना असं टाईट मारायला लावले. मग चार पाच पोरं मिळून मला असं कट्ट्यावर खाली पाडून लात कशा कशाने मारले मला माहित नाही. ते डोक्याला मारले, डोक्याला कशाला रॉड मारले, काय मारले की एवढा रक्त निघाला तिथे, चक्कर चक्कर आलं मला, असं झालं ते. ते सर्व शर्ट वगैरे सर्व फाडून मारलेत बघा मला. मी आणि माझा कर्मचारी सोबत होता, दोघ जण होते. त्याने ते शिडी वगैरे ठेवायला गेल्यावर याला मला धरून पालतं करून मारले तिथं कट्ट्यावर पालतं केलं, लय मारलेत मला. ते करेप्पा जंगम त्यांचे अध्यक्ष होते, त्यांचं तरी चार पाच पोरांनी दमदाटी ते असं खूप मारलेत मला. कसं मारले, मी ते अध्यक्ष होते त्यांनाच फक्त ओळखतो, बाकीचे काय ते मारून पळून गेले. ते करेप्पा जंगम होते अध्यक्षांचं नाव ते.
किती वाजता झाले हे?
साधारण 12:30 वाजता झालं ते.
कुठे कुठे झाले?
सरस्वती चौक, तालीम, गुलजार तालीम है ना रे? सरस्वती तालीम.
आज काय ड्युटी होती तुमच्याकडे? आज काय ड्युटी काय होती तुमच्याकडे?
स्ट्रीट लाईटची ड्युटी होती माझी आज. स्ट्रीट लाईटचं ते पोल खांब वगैरे असतात ना, ते रिपेरी करायला गेलो मी तिथं. सरस्वती तालीम, हा. ते मग ते तिथलं पोल वगैरे रिपेरी केलो मी. ते बाचाबाची झाले, ते म्हणजे ते स्ट्रीट लाईट होतं, ते ऑर्डिनरी होतं. ते त्यांनी इकडनं काढून तिकडे लावा म्हणून फोर्स करत होते मला. मी म्हटलं, आपल्याकडे येत नाही ते, मी करू शकत नाही, एवढंच म्हणलो त्यांना. मग ते दोघं जण आलेत, शिव्या दिल्यात मला. शिव्या दिल्यानंतर ना मी, अरे शिव्या कशाला द्यायला म्हणून मी पण उलटा बोललो त्यांना. फक्त त्यांनी मला शिव्या द्यायला म्हणून मी उलटा बोललो. मग मी उलटा बोल, तू उलटा का बोलला म्हणून तिघं चौघ येऊन मला मारले. ते करेप्पा जंगम तिकडंच थांबले होते त्याने.
कशाने मारले ते मला माहित नाही. असं कट्ट्यावर का पाडले तसं डोक्याने कशा डोक्यावर मारल्यावर मी असं अदृश्य झालं तिथं, चक्कर चक्कर यायला चालू झालं. पाठीवर याला त्याला शर्ट फाटलेत माझं, हे बघा दोन्ही शर्ट असं फाडलेत मारून मारून.
वरिष्ठांना सांगितलं तुम्ही?
वरच्या आमच्या साहेबाला सांगितलं होतं, कल्पना दिलं आमच्या साहेबाला, तिने फोन केलं ते मला ते नंतर काय.